बुधगावमध्ये जनावरांच्या गोठ्यात निघालेल्या महिलेस स्कूल बसने धडक दिल्याने महिला संगीता दिनेश पाटील वय वर्ष बावन्न राहणार बुधगाव या गंभीर जखमी झाल्या. या प्रकरणी पती दिनेश आनंदराव पाटील वय वर्ष चोपन्न राहणार बुधगाव यांनी फिर्याद दाखल केली असून त्यानुसार स्कूल बस चालक बादल अत्तार वय वर्ष सत्तावीस राहणार मणेराजुरी तालुका तासगाव याच्यावर सांगली ग्रामीण पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी यांची पत्नी संगीता पाटील या गोट्यातील जनावरांच्या धारा काढण्यासाठी पायी चालत असताना पंचवीस ऑगस्ट रोजी सायंकाळी पावणे सहा वाजण्याच्या दरम्यान बुधगाव येथील झेंडा चौक येथील टीमार्ट टी मार्केटच्या दुकानाजवळ संशयित यांनी त्याच्या ताब्यातील स्कूल बस क्रमांक एम एच शून्य नऊ सी यू शून्य पाच एकोणसत्तर हे वाहन निष्काळजीपणे वेगाने चालवून रस्त्याच्या कडेने चालत जाणारे फिर्यादी यांच्या पत्नीला पाठीमागून जोरात धडक दिली. या अपघातात तिच्या डोक्यास गंभीर दुखापत झाली असून उजव्या खांद्यास मुक्कामार लागला असून त्या जखमी झाल्यात. म्हणून या प्रकरणी फिर्यादीने दिलेल्या तक्रारीनुसार स्कूल बस चालक बादल अत्तार याच्या विरोधात सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.